आज जिल्हा परिषद कन्या शाळा उस्माननगर येथे शिक्षक दिन व माता पालक सभा अतिशय उत्साहात पार पडली. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी सौमित्रा शाहूराज काळम ह्या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामसेवक सौ शिंदे मॅडम तसेच प्रथम नागरिक सौ शोभाताई काळम व शाळेच्या मुख्याध्यापिका सौ वांगे मॅडम उपस्थित होत्या. कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडल्या.
देशाच्या राष्ट्रपती महिला आहे. तुमच्या गावची आज मी पाच वर्ष झालं सक्षमपणे ग्रामसेवकाचे पद भूषवित आहे. आज आपल्या शाळेच्या मुख्याध्यापक सुद्धा एक महिला आहे. याचा मला खरंच खूप अभिमान वाटला की आज पुरुषापेक्षा महिला सगळ्या आज महिला मेळाव्याला आल्या. त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानते आणि पुन्हा एकदा सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवते.
शिक्षक हे शाळेमध्ये नऊ ते चार पर्यंत आपल्या लेकरांना हे करू शकतात. मात्र मातांचं बी काम आहे की जसं आपण शेतामध्ये कसं लक्ष देता, जर आपण कोणतं उत्पन्न घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये आपण किती निगराणी करू शकता त्या शेताची, की त्या सोयाबीन मार्फत आपण जर दहा पोते काढायचं असलं तर कशी निगराणी करू शकता. तसं पण मातांनी आपल्या लेकरांकडे लक्ष द्यावं लागेल. म्हणतानी मॅडमचा असा विषय नाही की मॅडमनाच लक्ष द्यावं, मॅडमनाच बुडवावं असं नाही, आईचं पण काम आहे. माता.
मुलींना यावर्षी गणवेश मिळाला सर, हा एक मुद्दा आहे. बरेच मुद्दे आहेत आमच्याकडे. पुन्हा खिचडीबद्दल आहे. मुलांना थोडंसं व्यवस्थित खिचडी करा, निसून घ्या, मदतनीसला काम लावा. अनेक समस्या आहेत आमच्या.
छान छान बोला.
आम्हाला का रोज रोज येऊन तुम्ही सगळ्यांना काम करणाऱ्या मुली बायका आहेत, शेतात जातात, कोणी सगळ्या घरी असतात.
हा.
त्यामुळे तुम्ही वैयक्तिक लक्ष द्या आणि मुलींना थोडंसं समजावून सांगा की वेळेवर शाळेत जाणं, वेळेवर यायला, एक तास अगोदर जा तुम्ही. पुन्हा इथं धिंगाणा करतात, खेळतात. आमचं काय लक्ष नाही, आम्ही तर पाठीमागून बघू शकत नाही काय तुमच्याकडे. पंधरा मिनिटं बाकी आहेत तरी शाळेत यायचं आणि.
जन्मदिवस आपण या शाळेमध्ये साजरा करत आहोत. तसेच त्यानिमित्ताने आपण बेटी बचाओ बेटी पढाओ याविषयी सुद्धा आपण माता भगिनींना इथे येण्याचं एक सौभाग्य मिळालेलं आहे आणि त्या त्या कार्यक्रमाच्या मार्फत माता भगिनींना काहीतरी आपल्या मुली मुलींना चांगले संस्कार लावण्यासाठी दोन शब्द सांगण्यासाठी मॅडमनी इथं कार्यक्रम राबवलेला आहे, म्हणून मी मॅडमचे आभार व्यक्त करते. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन.
अभिनंदन है. आज है शिक्षक दिन, सभी शिक्षकों का अभिनंदन है. अभिनंदन करते मी. आकाशाला शोभा चांदण्याची, फुला बागेला शोभा फुलांची. आजच्या कार्यक्रमाला सर्वांना आज आहे शिक्षक दिन.
तुझसे लिपटी बेड़ियां, समझ न इनको वस्त्र तू, ये बेड़ियां पिघाल के बना ले इनको शस्त्र तू, बना ले इनको शस्त्र तू। तो खुद भी खोज में निकल, तू किस लिए मुताश है? तू चल, तेरे वजूद की समय को भी तलाश है, समय को भी तलाश है।
ओरी चिड़ैया नन्ही सी चिड़िया, अंगना में फिर आजा रे। ओरी चिड़ैया नन्ही सी चिड़िया, अंगना में फिर आजा रे।